नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
मे. rajaram magar patil petroleum उद्योग समूह अभिमाधव मगर पाटील पेट्रोल पंप व CNG पंपाचे उद्घाटन माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर आणि भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या शुभ हस्ते pune-pandharpur road, kala maruti mandir शेजारी अभिमाधव मगर पाटील फ्युएल स्टेशन, yeliv, तालुका माळशिरस येथे थाटामाटात संपन्न झाले. यावेळी अनेक मान्यवरांसह मगर पाटील परिवारातील सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह हिंदुराव नाईक निंबाळकर बोलताना म्हणाले,
rajaram magar patil petroleum उद्योग समूहाचा या ठिकाणी yeliv येथील CNG पंपाचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. उपस्थित सगळे त्यांचे आप्तजन, व्यासपीठावरील या तालुक्याचे धडाडीचं नेतृत्व माजी आमदार राम सातपुते साहेब, उपस्थित पांगारकर साहेब, उपस्थित वाळके साहेब, उपस्थित ramhari rupnavar माजी आमदार बाबाराजे, या ठिकाणी शिवाजीराव पिसाळ, अप्पासाहेब, आत्ताच या ठिकाणी उपस्थित झालेले सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चेतनसिंह केदार साहेब, उपस्थित बाळासाहेब एरंडे, उपस्थित राजकुमार हिवरकर पाटील, हनुमान बापू, उपस्थित वीरशेठ डुड्डू, गांधी साहेब, यदा कदाचित या ठिकाणी माझं BY Raut साहेब, यदा कदाचित माझं कोणाकडचं नाव घ्यायचं राहिल्यास मी आपली सर्वांची क्षमा मागतो. अतिशय चांगल्या जागेमध्ये त्यांनी पंप चालू केला आणि मी तुम्हाला या सगळ्या मगर पाटील कुटुंबाला धन्यवाद देतो. कारण मी अनेक ठिकाणी बघतोय की CNG ला मोठमोठ्या रांगा लागलेल्या आहेत. तुमच्या पंप CNG मध्ये जेव्हा हा चालू होईल तेव्हा काही प्रमाणामध्ये या ठिकाणी लोकांना दिलासा मिळणार आहे की रांगा कमी करायला. मी किलोमीटर किलोमीटर रांगा लागलेल्या पाहिलेल्या आहेत. CNG मुळे निश्चितपणे ग्राहकांना फायदा झालाय. मोदीजींनी हा CNG आणून नुसतं देशाचं पेट्रोलियम कंपन्यांचं उत्पन्न वाढलं नाही, पण आज या ठिकाणी ऊसाच्या चुईट्यापासून, नेपियर गॅसपासून, अनेक शेतकऱ्याच्या कचऱ्यापासून, आप्पासाहेब आपल्या नगरपालिकेच्या सांडपाण्यापासून CNG तयार होतो.
एक ग्रामपंचायतीने सुद्धा छोटे छोटे सीएनजी प्रकल्प जर राबवले तर तो सीएनजी इथंच पंपावर आणून आपण विकू शकतो. अशा प्रकारचं तंत्रज्ञान भारत सरकारने या ठिकाणी केलं. ऊसाच्या रसापासून काय तयार होतंय? इथेनॉल तयार होतं. इथेनॉल कुठे जातं? पेट्रोल डिझेलमध्ये, डिझेल गाडीत. म्हणजे शेतकऱ्याला आज ऊर्जादाता करण्याचं काम आदरणीय देशाचे पंतप्रधान मोदीजी, गडकरी साहेब यांच्या स्वप्नामुळं आज आपल्याला सिद्ध करता आलं. शेतकरी आज सीएनजी तयार करू शकतो मोठ्या प्रमाणात. आम्ही आता या ठिकाणी आशिया खंडामधला सर्वात मोठा जवळपास 125 टिपडी म्हणजे 125 टन गॅस तयार होईल आणि जवळपास 2000 टन त्या ठिकाणी रोजचं रॉ मटेरियल लागेल असा सीएनजी प्रकल्प या ठिकाणी कारखान्यातर्फे उभा करत आहे. आणि त्याचा फायदा असा होणार आहे की या भागामध्ये कुठे सीएनजी साठी लोकांना वाट बघण्याची गरज नाही. जेव्हा आवश्यकता असेल तेव्हा गॅस पाईपलाईन मध्ये डोस करायचा, नसेल तर या ठिकाणी पंपावर आणून पंपांना द्यायचा. आणि या सगळ्या भारत सरकारच्या कंपन्याच करतात, आम्हाला काय करण्याची काही गरज नाही. या ठिकाणी IOCL या ठिकाणी पंप चालू केलेला आहे. IOCL देते, BPCL देते, MNGL देते, अनेक कंपन्या या ठिकाणी खाजगी क्षेत्रातल्या कंपन्या सुद्धा या ठिकाणी आल्या. मला सांगायचं काय, पूर्वी शेतकऱ्याकडे बघताना फक्त असं फार प्रथम सरकारी नोकराकडे उच्च दर्जाने पाहिलं जायचं, द्वितीय व्यापार, बरोबर आहे ना आप्पा, आणि नंतर तृतीय उद्योग. आता शेतकरी हा उद्योगपती पण झालाय. म्हणजे आपल्या रानामध्ये जर नेपियर ग्रास लावला आणि 10-20 लोक एकत्र करून जर त्यांनी सीएनजीचा प्रकल्प उभारला तर त्याला पेट्रोल पंप फुकट टाकायची परवानगी, त्याला पेट्रोल पंप मागायची गरज पडत नाही. जे एका सीएनजी प्रकल्पाला 1 किंवा 2 पेट्रोल पंप फुकट मिळतात. म्हणजे स्वतःच्या रानामध्ये गॅस तयार करायचा, गॅस पहिला जमिनीतनं समुद्रातनं काढायची, आज गॅस आपल्या शेतात तयार होणार आहे. अतिशय फायदेमंद, अतिशय उद्योगाला चांगला असणारा असे प्रकल्प सीएनजी असेल, तुमचा इथेनॉलचा प्रकल्प असेल. आज साखर कारखान्याचे दर बघितले का, 3300-3400 रुपयावर गेलेले. आणि हे पूर्वी मोदीजी यायच्या आधी बघायला गेलं तर ते दर किती असायचे, 1500-1600 रुपये. ते पण साखर कारखाने 1500 रुपये 3-3 वर्ष द्यायचे. आज शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर एकंदर एका चांगल्या प्रकारचं हसू या ठिकाणी आहे की सातत्याने ऊसाचे दर वाढत आहेत. सरकारच्या बडग्यामुळे ऊसाची पेमेंट होतात. आम्हाला ऊस कारखानदार आहे, आम्हाला अडचणी माहिती, साखर विकली गेली नाही विकली गेली, आता ह्या महिन्यात सगळी पेमेंट करून मोकळं व्हावं लागतंय, दर चांगला द्यावा लागतोय, कारण हे केंद्र सरकारचं बंधन याच्यावर आहे. मला वेगवेगळ्या कृषी व्यवसायाला आज अनुदान मिळते. डेअरी काढली तर त्याला 10-20 लाख रुपये अनुदान मिळतं, कूलर टाकला तर अनुदान मिळते, गोठा टाकला तर अनुदान मिळते, ट्रॅक्टर घेतला तर अनुदान मिळतंय. अशा सगळ्याचा फायदा आपल्याला करता आला पाहिजे. केवळ शेतीवर व्यवसायावर अवलंबून आज आपला प्रपंच चालणार नाही. प्रपंच जर पुढे न्यायचा असेल तर आपल्याला जोड उद्योग असा या ठिकाणी, जसं magar patil पेट्रोल पंप व्यवसायात आलं, अन्य ठिकाणी कोण जनावरांचा गोठा काढेल, कोण अन्य काय करेल, पण काही ना काहीतरी आपल्याला जोडधंदा करायचा आपल्याला सगळ्याला निश्चित करावं लागेल. मी rajaram magar patil कुटुंब त्यांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि माझ्यासाठी खास त्यांनी या ठिकाणी वाट बघितली, मला बोलवलं, मला हा मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांच्या ऋणी पण आहे. ranjitsinh nimbalkar जरी कुठं असला, दिल्लीत असो नाही तर फलटणला असो, जेव्हा जेव्हा आपल्या कुटुंबाला माझी आवश्यकता पडेल, मी आपल्या कुटुंबात कुठेतरी योगदान देऊ शकेल तर 100% देणार आहे. आदरणीय राम सातपुते साहेबांचा आग्रह होता की या कार्यक्रमात आलं पाहिजे, पण आल्यानंतर मी अत्याधिक आनंदी आहे की चांगल्या एका कुटुंबाला या उद्योगामध्ये आपण कुठेतरी, जसं ramhari rupnavar साहेब म्हटले की तुमचं योगदान आहे, आमच्या सर्व चांगल्या कार्यक्रमाला चांगल्या लोकांच्यासाठी योगदान असणार आहे. लोकांनी पुढे यावं, व्यावसायिक व्हावं, कॉन्ट्रॅक्टर व्हावं, अन्य ठिकाणी ज्याला ज्याला जे जे पाहिजे त्या त्या ठिकाणी राम सातपुते साहेबांनी मी मदत करायला तयार आहे. का या ठिकाणी राम सातपुते साहेबांच्या नेतृत्वाखाली औद्योगिक वसाहत यावी ही त्यांची इच्छा आहे, रेल्वे या ठिकाणी धावावी ही इच्छा आहे. या दोन्ही मागण्यासाठी मी आणि स्वतः राम सातपुते साहेब येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये पंतप्रधानांची भेट घ्यायला दोघं जाणार आहे. दोन्ही इच्छा या पूर्ण राहिलेल्या पूर्ण करतोय. नीरा देवघरच्या माध्यमातून या ठिकाणी राहिलेली कामं आता या टेंडर निघालेली आहेत, लवकरात लवकर माळशिरसची कामं पण चालू होतील. पालखी महामार्ग आता मार्गाला लागलेला आहे. एकंदरच सर्व प्रकारच्या विकासाचा गाडा या ठिकाणी मार्गाला लागलेला आहे. मी पुन्हा एकदा 2 दिवसानंतर नवीन वर्ष चालू होते, त्याच्या ऍडव्हान्स सगळ्यांना शुभेच्छा देतो, पत्रकार बंधूंना माझ्या शुभेच्छा देतो, माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.